हॅलो मैत्रिणींनो, स्वरा आणि छकुली Vlog या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज गावरान पद्धतीने तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, ओवा आणि जिरेची पावडर, हळद, मीठ, कोथिंबीर. या वाटीच्या प्रमाणाने दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ आणि पाणी. सगळ्यात पहिल्यांदा आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. नंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या थोडंसं मीठ टाकून बारीक करून घेऊ. याप्रमाणे छोटे छोटे मिरच्याचे तुकडे करून घ्यायचे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार वाटण्यापुरतं मीठ टाकायचं आणि लसूण आणि हिरवी मिरची जाडसरपणे वाटून घ्यायची. त्यानंतर सगळं पीठ थोडं थोडं करून चाळून घेऊ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हे बघा, पूर्ण पीठ चांगलं मस्त बारीक चाळून घेतलं आहे. त्यामध्ये मीठ, हळद टाकून घ्यायची. त्यानंतर जिरे आणि ओव्याची पावडर टाकायची. त्यानंतर हा हिरवी आणि हिरवी मिरची आणि लसणाचा जाडसर वाटून घेतलेलं वाटण टाकायचं.
भरपूर सारी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. अशा प्रकारे घट्ट पीठ मळून दहा ते पंधरा मिनिट ठेवलेलं. आता थोडंसं तेल लावून याला मळून घेऊ. याप्रमाणे तयार पीठ दिसेल. त्याचे छोटे छोटे गोळे करून या पद्धतीने चपातीच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रमाणे सहा ते सात असे गोळे तयार झाले आहेत. आता हे आपण साईडला ठेवू. त्यातील एक गोळा घेऊन कोरड्या पिठामध्ये अशा पद्धतीने बुडवून घेऊन गोळा करून त्याची मस्तपैकी एक चपाती लाटून घेऊ. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कसा वाटतोय हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी माझ्या चॅनलला शेअर करा. हे बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही, या, याप्रमाणे चपाती आपली तयार लाटून आहे. याला तुम्ही गोल ग्लासच्या वाटीच्या साहाय्याने कट करू शकता, पण माझ्याकडे ना वाट्याला असा धारदार काट नाही, त्यामुळे मी आपलं डायमंड शेपमध्येच आज पुऱ्या कट करून तुम्हाला करून दाखवत आहे. माझ्याकडे ना लहान मुलं आहे, त्यामुळे मला जास्त टाइम भेटत नाही, त्यामुळे मी हे असेच सुरीने काप कापून पटकन तयार करून घेते. आता आपण तेल गरम करून घेऊया. त्यासाठी दिवाळीमध्ये तळून चकली तळून राहिलेले शिल्लक तेल आहे, त्यामुळे याचा कलर असा दिसतोय बघा. यामध्ये ही पुरी तळली ना खूप टेस्टी लागते. हे बघा, आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले आहे की नाही चेक करण्यासाठी एक थोडासा तुकडा आपण तेलामध्ये टाकून बघू. माझी आजी ना अशा हात दोन्ही हाताच्या मधोमध दाबून दाबून बनवायची या पुऱ्या. गावाकड खूप आवडीने, माझ्या वडिलांना तर ना खूप आवडतात या पुऱ्या. हे बघा, अजून तेल गरम व्हायला टाइम आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, तर आपण या पुऱ्या एक एक करून तळून घेईल तळून घेऊ.
मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि कुठून बघताय, कुठपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचला आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, अशा प्रकारे तयार झालेल्या पुऱ्या दिसतात. यांना ना खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत तळायच्या. या पुऱ्या दह्यासोबत आणि डाळीसोबत खूप छान लागतात. आम्ही सहसा तर डाळीसोबत या पुऱ्या खातो. आपल्या आवडीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे या पुऱ्या छान लागतात ज्याला त्याला खाण्यासाठी. हे बघा किती छान आणि मस्त आहे.